नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshmukh Career Academy मध्ये आपलं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आजच्या तासाला आपण इंग्लिश प्रोवर्बच्या मराठी अर्थाच्या म्हणी पाहणार आहोत, जे नववी सेमी इंग्लिश किंवा मराठी माध्यम यामध्ये असणारा जो काही लोअर लँग्वेज म्हणून इंग्लिशचा पेपर आहे त्यामध्ये एक मार्काला विचारतात नववी किंवा दहावीसाठी. त्यामध्ये आजच्या या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये आपण जवळपास एक 44 म्हणी पाहणार आहोत. पहिली प्रोवर्ब पाहूया आपण त्यातलं, As the king so are the subjects. इथं सब्जेक्टचा अर्थ विषय असा लावू नका मित्रांनो, सब्जेक्टचा अर्थ प्रजा. म्हणजे याच्यावर तुम्हाला लगेच तर्क लावला असं बघा, यथा राजा तथा प्रजा. Number 2, all that glitters is not gold. म्हणजे ज्या काही वस्तू सर्व चमकणाऱ्या असतात त्या सोने नसतात, जे चकाकते ते सोने नसते. Action speaks louder than words. आता वर्ड्स म्हणजे शब्द आणि शब्द म्हणजे भाषा आणि भाषा म्हणजे उक्ती. लक्षात ठेवायचंय शब्द त्याच्यामध्ये, म्हणजे लक्षात येईल उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ. Absence makes the heart grow fonder. Absence म्हणजे एखाद्याचा विरह. बघा, विरहाने स्नेहभाव वाढतो. A word is enough for the wise. याच्यामध्ये इनफमध्ये हे टी चुकून झालं माझ्याकडून, शेवटीचं ते टी नाहीये त्याच्यामध्ये. A word is enough for the wise. म्हणतात ना की शहाण्याला शब्दाचा मार, समजदार को इशारा काफी. All is well that ends well. ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड. अ फिगर अमंग सायफर्स, ज्याला आपण वासरात लंगडी गाय शहाणी. A burnt child dreads the fire. Dreads म्हणजे भीती वाटणे, फिअर्स. दुधाने पोळलेला ताकही फुंकून पितो. अ गुड ॲपेटाईट, ॲपेटाईट म्हणजे खाण्याची इच्छा. A good appetite needs no sauce. भुकेले भूत थालीपीठालाही राजी. ते म्हणतात ना कोला काकडीला राजी, तसं भुकेले भूत थालीपीठाला राजी. A bad workman blames his tools. नाचता येईना अंगण वाकडे. A bird in hand is worth two in the bush. हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागू नये. A drowning man catches at a straw. Straw म्हणजे काडी, म्हणजे बुडत्याला काडीचा आधार.
A friend in need is a friend indeed. म्हणजे जो संकटकाळी कामी येतो, उपयोगी पडतो, तोच खरा मित्र. संकटकाळी कामी पडतो तोच खरा मित्र. पुढचं पहा. A guilty conscience pricks the mind. हिंदीमध्ये म्हणतात ना, चोर की दाढी में तिनका, जसं चोराच्या मनात चांदणे. A stitch in time saves nine. ज्याला आपण म्हणतो ना, वेळीच घेतलेला निर्णय हा कधी पण काय असतो, उपयोगी असतो. वेळच्या वेळचा टाका टाळतो धोका. An angel when pleased, a devil when indignant. वळले तर सूत, नाही तर भूत. An apple a day keeps the doctor away. रोज एक सफरचंद दवाखान्याला जाणे बंद. An army marches on its stomach. कारण सैन्य हे कधी पण पोटावर चालते, म्हणजेच पोट भरलं तर ते पुढे लढेल. सैन्य चालते पोटावरती. An empty vessel makes much noise. काही जण लगे वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करतात, रिकामं भांडं वाजतं फार. त्याच्यामध्ये उथळ पाण्याला खळखळाट फार, किंवा कणगीत दाना भिल्ल उताना. As you make the bed, so you must lie on it. जशी कृती तसे फळ. As you sow, so shall you reap. म्हणजे जसे पेराल तसे उगवेल, करावे तसे भरावे. A fig for doctor when cured. आपण म्हणतो ना, गरज सरो आणि वैद्य मरो. फिग म्हणजे अंजीर. Avoid extremes or excess of everything is bad. त्याला म्हणतो ना, अति तिथे माती. A sovereign word is the law. राजा बोले दल हले. A journey of 1,000 miles begins with first step. हजारो मैलाचा प्रवास पहिले पाऊल टाकल्यावरच सुरू होतो. A rolling stone gathers no moss. चंचलपणा उपयोगाचा नसतो. A 9 days wonder. नव्याचे 9 दिवस. Appearance is deceptive. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसते. दिसते तसे नसते म्हणून जग फसते. A friend is easier lost than found. चांगला मित्र मिळवणे कठीण, गमावणे सोपे.
A kick of cut at all hours. बसता लात उठता बुक्की, म्हणजे मारत बसत राहणे. A straw shows which way the wind blows. शीतावरून भाताची परीक्षा. A full purse makes mouth speak. दाम करी काम. A thing is not valued where it belonged. ते म्हणतात ना, घर की मुर्गी दाल बराबर, तसं आहे बघा याच्यामध्ये, विकते तिथे विकत नाही. A closed mouth catches no flies. रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत नाही. आपण म्हणतो ना की बोलणाऱ्याचं हुलगही विकत आणि न बोलणाऱ्याचे गहू विकत नाहीत. A good deed is never lost. चांगले कार्य कधीच वाया जात नाही. A new broom sweeps clean. Broom म्हणजे झाडू. नव्या दमाने काम करणाऱ्याकडून जास्त काम केले जाते. आता याचं लक्ष ठेवायचं, म्हणीमध्ये लक्ष ठेवा, शब्दशः अर्थ कधी लावू नका. A problem shared is a problem halved. Halved म्हणजे अर्धा करणे, कमी करणे. समस्या मित्रांना सांगितल्याने त्या कमी होऊ शकतात. A self evident truth needs no proof. हाताच्या काकणाला आरसा कशाला. A little knowledge is a dangerous thing. ते म्हणतात ना, half knowledge is always dangerous. अर्धवट ज्ञान कधी धोकादायक ठरत असते. A man is known by his friends. कुठलीही व्यक्ती तिचे मित्र कसे आहेत यावरून ओळखली जाते. A firebrand in the hand of a madman. माकडाच्या हातात कोलीत. A picture worth with thousand. याच्यामध्ये मित्रांनो इथे वर्ड्स पाहिजे होते, म्हणजे हजारो शब्दांचं काम एखादं चित्रच करते असं याच्यामध्ये अर्थ घ्या. एक चित्र हजारो शब्दांच्या बरोबरीने अर्थ व्यक्त करते. A fool and his money are soon parted. मूर्ख व्यक्तीजवळ लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. आणि शेवटचा याच्यामध्ये all is fair in love and war. प्रेमात आणि युद्धात सर्व काही क्षम्य किंवा माफ असते.